त्या टीमचे, त्यांनी मला सुखरूपपणे बाहेर काढलं आणि त्यांनी खूप साथ दिली माझी throughout the journey. So thank you so much for this team.
तर जय हिंद मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा रेस्क्यू थोडा वेगळा आहे आणि स्वागत आहे तुमचं आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्र राज्य तालुका हवेली. तर मित्रांनो, त्या NGOचे अध्यक्ष आहेत तानाजी भाऊ भोसले आणि मी ॲज अ एम्प्लॉईज म्हणून काम करतो. तर मित्रांनो, आजचा जो रेस्क्यू आहे तो राजगड किल्ल्यावर एक मुलगा आणि मुलगी जखमी झालेले आहेत, जेणेकरून त्यांचा मणक्याचा फ्रॅक्चर आहेत, जेणेकरून आपण त्यांना 5 किलोमीटर म्हणजे जवळपास खानापूरपासून ते राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि जवळपास किल्ला म्हणजे 5 किलोमीटर अंतराचा आहे. त्यांना आपण स्ट्रेचरवर टाकून त्यांना व्यवस्थितपणे हॉस्पिटलपर्यंत सोडणार आहेत. तर आपली पुढची माहिती आपले सर सांगतील.
नमस्कार. आज दुपारी साधारण 4:30-5च्या दरम्यान आम्हाला राजगडवरती मधमाशांचा हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये 2 जण जखमी झाल्याची माहिती मिळाली. प्राथमिक माहितीमध्ये धर्मेश म्हणून जो मुलगा होता, माशांचा पाठलाग करताना माशांनी चावा घेतल्यामुळं त्याने उडी मारल्यामुळे त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आणि इंजुर्ड झाला. आणि दुसऱ्या जी मुलगी होती ती थोडेसे पळाल्यामुळे पाठीवरती पडल्यामुळे तिला मणक्याचं फ्रॅक्चर झालेलं आहे. तर त्या दोघांना पण रेस्क्यू करून खाली आणण्यासाठी सरासरी आता जवळपास आमच्या 2 टीम, एक बॅकअप टीम, आमची टीम निघालेली आहे. राजगडच्या पायथ्याच्या जवळपासच आम्ही असल्यामुळे आता थोड्याच वेळामध्ये आमचा रेस्क्यू चालू होईल आणि लवकरच सुरक्षितपणे त्यांना रेस्क्यू करून ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे, त्यांना हॉस्पिटलाइज केलं जाईल. त्यानंतर इतर माहिती नंतर कळवली जाईल.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जवळपास रात्रीच्या 11 वाजलेले आहेत आणि अशा टायमाला आपली जी NGO आहे त्या थ्रू आपण हे रेस्क्यूचं काम करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
अजिबात घाबरू नका, घाबरण्यासारखं नाही याच्यात. मध्ये आहेच ते, काय घाबरू
च्या जवळपास 11 वाजून 22 मिनिटं झालेले आहेत आणि आपण राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहोत. आणि मित्रांनो, त्यांना मदतीची गरज आहे, त्याच्यासाठी आपण त्यांना पहिलं त्यांची अवस्था बघून त्यांना खाली घेऊन जाणार आहोत.
आल्यामुळे त्यांना पुढे पाठवली होती ना. नाही ठीक आहे, पण आम्ही आहे ना आता बघ 700-800 मीटर मध्ये जवळ आलोय, पायी जरा आलो तिथून तर मग काय जास्त वेळ लागत नाही, पहिले तुझ्याकडे येणार आहे आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
बघा मित्रांनो, ट्रेकिंगला गेल्यावर कसं होतं, सगळ्या काळजी घ्याव्या लागतात मित्रांनो, आपलंच वजन जड होतं. तर मित्रांनो, त्यांच्या मनामध्ये काय विचार चालू असतील आणि त्यांचं काळीज किती घट्ट असेल, जेणेकरून अशा बेरात्रीच्या टायमाला ते एका किल्ल्यावर आहेत आणि जेणेकरून त्यांना मदतीची फार गरज आहे. तर मित्रांनो, आपण जाऊन त्यांची काय आहे अवस्था ते बघून त्यांना जेवायची बी सोय केलेली आहे आपण, आणि जेणेकरून त्यांना घेऊन ह्या किल्ल्याच्या खाली येऊन त्यांना सुखरूपपणे हॉस्पिटलमध्ये सोडायचंय. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
बसली पण नसते, सुजलं पण असतं जास्त.
बसलंच नाही, आताच बसलाय ना. झोपलेलंच आहे मी.
बसा ना खाली, थोडं थोडं भाकर घ्या. तुम्ही खाल्लंय का?
मी काय म्हणतो, ऐका ना, जरा इथं बसा.
हा. काय भोसले बोलतोय.
तर मित्रांनो, अखेर आपण राजगड किल्ल्याच्या वरती आपण पोहोचलेलो आहोत आणि मित्रांनो दादा आहे आणि त्या ताई आहेत. तर मित्रांनो, आपत्ती व्यवस्थापन ही आपली जी रेस्क्यू टीम आहे, तर ते आपले अध्यक्ष आहेत तानाजी भाऊ भोसले. तर सर बोला तुम्ही.
आत्ता रात्रीचे जवळपास 2 वाजलेले आहेत. आपण आता गडावरती पोहोचलेलो असून सुखरूपपणे आता यांना बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू चालू करत आहोत आणि साधारण 4:30-5 पर्यंत आपण यांना पायथ्याला सुखरूपपणे पोहोचवत आहोत.
हर हर सावकाश, सावकाश.
चौकास चौकास तुझ्या
सपोर्ट देतो, सपोर्ट देतो.
सावकाश सावकाश, टेन्शन घेऊ नको.
ताई, तू सरळ झोप.
सरळ
ठीक आहे, हाताने पड इकडे.
नाही नाही, हात वरती घे,
हात वरती घ्या, हाताच्या खालून घ्या.
दादे, ही बॅटरी तुझ्याकडे ठेवायची, खाली गेलं की आमच्याकडे द्यायची.
हा पट्टा लय महत्वाचा आहे इथला.
तू आकाश मागं पुढे थांबायचं, संतोष थोडं पुढे थांब.
दोघं दोघं पुढं एक आणि मागं एक.
संतोष, तू मागं धरतो.
नाही, तुमच्या पुढे तिथं थांबा, थांबा.
फक्त साईडनी बॅटऱ्या व्यवस्थित दाखव किंवा मागून दाखव पाय.
तू करतोय ना?
हा.
ओके.
नाही, नाही, ती नाही का? पाठीमागून बघ.
चालायचं आता, पाय काय दुखत तिला घेऊन झालं.
तो असा आवाज. इकडे खड्डा आहे.
म्हणून म्हणतो.
आई राधा उधव उधव.
खाली एंट्री करताना आहे ना, थोडं विसावा घेऊ.
हा. हा हा.
100 100 वरती माणसं नव्हतं.
वरतून दिसते हो, आतमधनं थोडी पाणी जाणार आहे.
अरे मग तू ये ना, पाय ये थोडं त्यांनी.
शूज राहू दे.
नाही, राहू दे, शूज राहू दे.
जसं कम्फर्टेबल वाटतंय त्यानुसार पाय टाका.
थोडं फक्त आतमध्ये हे करेपर्यंतच, नंतर काय तुला ट्रबल नाही.
थांब थांब थांब. हे कमर खाली हात घाल दाद्या. हा, तुम्ही बॅग घाला.
बॅग बॅग वडा वरती.
वडा. थांब ताई, थांब. आली.
घे ना तू बॅग घे ना.
वर नको सरू.
खाली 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 सर.
खाली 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 खाली. बरोबर झाले. हा, बस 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 बस. हात घाल, चल त्यात. हात गार पडले ते, त्यामुळे तिला गार लागते. मग आता ह्याच्यात गेले ना.
नाही, तिला खरचडले पडल्यामुळे.
हा.
पडल्यामुळे.
म्हणजे हात येत ना. थांब, हा घे पण घे.
नाही, आता बॅग टाकली, आता काय अडचण नाही.
डोळे नको, डोळे नको.
डोळे नाही. बस.
लाव बेल्ट, चला. ठीक आहे ना, ते हातात धर.
हळूहळू घ्या.
सावकाश हा. तर मित्रांनो, अखेर आपल्या रेस्क्यूला यश आलं. तर मित्रांनो, आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्र राज्य हवेली त्यांच्या मदतीनं आपण या पेशंटला बाहेर काढलंय. तर ताई, तुझं म्हणणं थोडक्यात सांगू शकते?
त्या टीमचे त्यांनी मला सुखरूपपणे बाहेर काढलं आणि त्यांनी खूप साथ दिली माझी throughout the journey. So thank you so much for this team.
त्याची पण घ्या.
फक्त एवढं.
ठेवता ना की पुढे.
गडबड काय करू?
पाय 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 धर. बस बस. डोकं असतं तुझं. हा, हा. इकडं हात धरा नाही.
हळूच हळूच. ओके, बस.
थांब थांब, सण कर, थोडं थोडस सण कर थोडस.
नाही.
अगं आता त्या वरती गादीवर जायचंय का तुला?
नाही, पण यावं तर विचार.
ती चांगली गेलाय ना ती.
हळूच हळूच.
मध्ये कोण आहे?
खूप वर आहे, खाली नाही का? नाही, खाली नाही.
नाही नॉर्मल.
झालं 2 मिनिटात.
जाऊ दे ते तसंच.
पाय.